भाजप महिला अध्यक्ष चित्राताई वाघ व आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडून माजी नगरसेविका व सभापती सौ मोनिकाताई महानवर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कळंबोलीमध्ये शुभेच्छा देण्यात आल्या.
सहकारी आणि पनवेल अ, महानगरपालिकेची नगरसेविका, महिला बालकल्याण सभापती अ, मोनिका हिचा आज वाढदिवस आहे आणि मला आनंद आहे की त्या निमित्ताने मला येण्याची संधी मिळाली. आपण बघितलं, आज दिवसभर महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतले गेले. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून काही विरंगुळा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणायचं काम मोनिकाच्या माध्यमातून झालंय आणि अ, काही महिलांना पैठण्याही मिळाल्या, मुलांचे अ, गुणगौरव सत्कार सुद्धा झालेत. आणि त्याहून महत्वाचं की सर्वसाधारण महिला ज्यांनी अ, चांगलं काम केलंय, काहींचे पती गेले पण खचून न जाता मुलांना चांगलं उच्च शिक्षण दिलं, काही बचत गटातल्या महिला ज्यांनी रोजगार उपलब्ध करून दिल्या, अशा विविध महिलांनाही अ, सत्कार करण्यात आला. त्यामुळे मोनिकाचा वाढदिवस हे फक्त एक अ, कारण आहे की त्या माध्यमातून आज कळंबोलीतील महिलांना अ, एक छान दिवसाची ट्रीट मिळाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्याचबरोबरीने आज कळंबोलीतील महिलांना जास्तीत जास्त माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सहभागी होण्याबाबत सुद्धा आवाहन त्या ठिकाणी केलंय. मला वाईट वाटतंय की आजच मी पाहिलं की काँग्रेसने याला विरोध केलेला आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये जर पैसे सरकारच्या माध्यमातून जात आहेत तर अशा वेळेला विरोधी पक्षाचा खरा चेहरा समोर आलाय आणि त्यांनी त्याला विरोध केल्याचं पाहायला मिळालंय. बघूयात पुढे काय होतंय, परंतु एवढं मात्र नक्की की हे सरकार महिलांसाठी त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी हे कटिबद्ध आहे आणि त्याच महा अ, त्याच माध्यमातून महायुती सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणारी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींचं उच्च शिक्षण मोफत होणार आहे. म्हणजे जर त्या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये असतील तरीही त्याची फी सरकारच्या माध्यमातून भरली जाणार आहे. अशा विविध योजना ज्या खऱ्या अर्थाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारने केल्या आहेत, त्या परिपूर्णपणे राबवण्यासाठी सरकार आणि भारतीय जनता पार्टीचे आम्ही सगळे कार्यकर्ते कटिबद्ध आहोत. ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा सहभाग घेण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आवाहन केलं.
आज कळंबोलीमध्ये भव्य असं अहिल्यादेवींचं स्मारक उभं करण्यात येणार आहे ताईंच्या मार्गदर्शनात.
नाही, मला हेच सांगायचं की एक सर्वसामान्य घरातली महिला काय करू शकते की ज्या वेळेला ती नगरसेविका नव्हती तेव्हापासनं अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने या ठिकाणी सभागृह असावं अशा पद्धतीची तिची मागणी होती आणि अ, त्याच्यानंतर तर ती नगरसेविकाच झाली आणि त्याच्याने आता लवकरच तेही पूर्ण होणार आहे. मग खऱ्या अर्थाने अहिल्यादेवींचा, मा जिजाऊंचा, रमाई भीमाईचा वारसा चालवणाऱ्या या सगळ्या रणरागिणी आहेत आणि म्हणूनच माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा तिला. धन्यवाद. Thank you.